नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारमध्ये. तर मित्रांनो, बाजाराला सुरुवात झालेली. तर आजच्या व्हिडिओ आपण संपूर्ण गायींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, पूर्ण आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण धुळ्यावरून तुम्हाला लोणी मार्केट दाखवण्यासाठी येतो. कमीत कमी आतले एकशे सत्तर एकशे ऐंशी किलोमीटर लांब आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवण्यासाठी येतो, तर पण व्हिडिओ घेऊन तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत पाहत जा, जास्तीत जास्त शेअर करत जा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करत जा मित्रांनो. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हे पाहू शकता शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गाई आलेल्या आहेत विक्रीसाठी. एक नंबर गाई आहेत आणि आपल्याला या ठिकाणी जे गाई वगैरे आहेत मित्रांनो चांगल्या भेटतात आणि या ठिकाणी बरेच शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी वगैरे. हे पहा मित्रांनो.
हे पाय ना काय
तर मित्रांनो, बाजार हा बुधवारचा असतो, मंगळवारपासून हा बाजार भरतो मित्रांनो संध्याकाळपासून. आणि या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गाई वगैरे विक्रीसाठी येत असतात. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात मित्रांनो. मला बरेच जण कमेंट करतात की आम्हाला लोणी गाय बाजार दाखवा, तर तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे मी आज व्हिडिओच्या माध्यमातून.
आता नाही
हे पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी वगैरे चांगल्या गाईंच्या या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी.
बोलो उसको
मला की चांगले कारवड हा.
हे पहा मित्रांनो, कारवड वगैरे एकदम एक नंबर आहे.
कारवड अशी भरायची, अजून टाइम आहे त्याला.
कुठे आहे ना पेर?
हा
ते दोन जाते का रे?
पहा ना, चार दाते.
चार दाते शेतकरी बांधवांनो.
हे याच आहे याला.
अरे ओपन गोठ्यातली ती गव्हाणीच आहे मामा.
चार चार.
चारच दातात.
हे वरून पै प्रात लागेल ते.
आता एवढं आता शेतकऱ्याला कळायला पाहिजे नाही.
हे पहा मित्रांनो, पूर्ण दावण यांची गायींची भरलेली या ठिकाणी. कमीत कमी दहा ते पंधरा गायी त्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या ठिकाणी व्यवहार चालू आहे, तुम्हाला मी व्यवहार दाखवतोय मित्रांनो, बाकी नंतर किंमत वगैरे सांगेल. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मित्रांनो मार्केट खूप मोठं आहे आणि मार्केटमध्ये अडचण खूप आहे. या ठिकाणी व्हिडिओ बनवताना त्यांना या ठिकाणी जागा नसते. हे पाहू शकता पूर्ण दावण या ठिकाणी गायींची भरलेली. <clears throat> जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता मित्रांनो. बाजार हा बुधवारचा असो, पण मंगळवारी संध्याकाळपासून या ठिकाणी गाई वगैरे उभे राहतात भरपूर. तर हे पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे, पूर्ण दाट बाजार आहे मित्रांनो. पण आजचा बाजार जरा शांत दिसतोय मला, नाही तर याच्यापेक्षा एकदम खूप बाजार भारी भरतात.
सारखा नुसता बाजार काय सारखा.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी पण एक
शिवाय दोन दात येते हो.
फक्त दोन दाती शेतकरी बांधवांना पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी वगैरे एक नंबर आहे.
चौरस पहिला बघा जरा वासराचा.
बाजार हा बुधवारचा भरतो मित्रांनो. या ठिकाणी चालू आहे व्यवहार.
मग मी तुला ते काय म्हणलं?
फायनल सांगून दे मला नोट दे.
चुकला काय पर्यंत?
नाही, तू बरोबर.
तुमचं बरोबर आहे.
मी ना मी म्हणत नाही तू चुकला म्हणून, असं नाही.
हा, तुमचं बरोबर आहे, पण हाय का तुमच्या डोक्यात बाई?
नाही, तू मला काय म्हणलं, फायनल सांगून दे.
नाही विचारत, नाही विचारत, नाही विचारत.
इंटरव्ह्यू चालू आहे.
जावा शिव, जावा जावा जावा, मिनिटात देतो, जावा शिव, जावा.
अरे नाही, व्यापार करून तुला झापा दिलाय मी.
हा, तुमच्यासाठी म्हणून,
मागते मित्रांनो या ठिकाणी
मी तुला हे बघ, मी दुसऱ्याला नाही, दुसऱ्याला मी दुसऱ्याला मी याच्यावर सांगतो पण.
जगाला नाही, तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी हजार. तुम्ही दोन लाख सांगा हो, त्याचा कुठे विषय आहे?
हा,
जाऊ शिव, जाऊ. काय म्हणताय? ह्याच शंभर शंभर कमी नाही रणजित तुझ्यासाठी.
तू बोल बरं मला.
मी चुकलो का?
नाही चुकला नाही तू.
चुकलो का? तुम्ही ठरवा, मी चुकलो का?
तुझ्या ठिकाण तू बरोबर आहे, तुझ्या ठिकाण तू बरोबर आहे, मा- मारले नाही पैसे.
चुकलो का मी सांगा.
काय वासरू वासरू बघा केवढा आहे.
मी चुकलो असं सांगा. हा, मी चुकलो असं सांगा मग.
ओ नको, झालं तर देऊ दे, नसलं तर राहू दे, काय अडचण नाही.
हा, नाही, बहात्तर सत्तर लावलं पाहिजे, डोक्यात घ्या.
बोल बोल. नाही
खर्च आहे पाच हजार, पाच हजार खर्च आहे, येडवू नका. हा, जाऊ शिवा, जाऊ जाऊ.
मी तुला जास्त बोललोच नाही रणजित.
द्यायचे नाही सांगा काय?
दे, मी का ठेवायला आणले ती, ठेवायला आणले मी.
हा, बरं म्हणा तुम्ही एक शब्द बोला, मी सांगतो.
ओ नको, चला राहू द्या.
ब- नाही, तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला, बोला तुम्ही.
बघून मागा जरा, वासरू बघा जरा खाली.
अहो तुम्ही बोला.
तू बोलायचं मी ऐकत, तू बोलायचं मी ऐकत.
मी
तू एका शब्द बोल मला.
तुझी मर्जी असली घे ना, आम्ही म्हणणार नाही. तुझी मर्जी असली तर घे.
चार जाते मित्रांनो या ठिकाणी व्यवहार चालू आहे, आले शेतकरी घेण्यासाठी.
बर काय
पाहू शकता क्वालिटी वगैरे चांगली या ठिकाणी. बऱ्याच मित्रांनो ज्या गायींच्या क्वालिटी असतात एक नंबर असतात. या ठिकाणी लांब लांबवरून शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात.
शिवा जाऊ जाऊ काय? मी नाही विचारलं तुम्हाला बाबा,
ते हे म्हणते
हे तुमच्यासाठी आहे बाई. त्यात नाही वर डोबरा वरडाला आहे. तिथं वरडो, इथं वर डोबरा ढाला म्हणतोय मी.
चौदा पाहिजे मला पस्तीस.
नाही विचारलं
मन आहे मन आहे का?
ते काय आता काय नाही. शाने माणसं कुठं कुठं
डबल करायचे भाऊ, तो इथं म्हणायचं म्हणून तुमचं मन आहे का? जरा तो भूषणामध्ये जर करायचं जरा इथे
नाही ते मावलं नाही, तिथं नाही आपलं. नाही हो. त्याकडे विचारायला लागेल, आपलं काम नाही.
जरा
नाही तिथं काम आपलं काम नाही, आपलं काम नाही, आपलं काम नाही पाहिजे.
अहो नाही, मी त्यांना म्हणलो
नाही शहाणे माणसं आहे तुम्ही. आपण रोज पाच खर्च सांगूया जायला, ते काही ते काही नाही.
नाही नाही, आपण काय आहे, ते आज नापा नाही, आज आज फक्त मुद्दल करायचं आहे.
तुम्हाला सुट्टी भांडवल लागते, तुम्ही कपडा टाकून गडी बरोबर.
नाही नाही,
हा, मला माहित आहे तर कधी काही काढली नाही.
मास तोंड जात बघ.
हा, मला माहित आहे की, मला माहित आहे की.
तू कुठं हिंडतो? थांब थांब. तू कुठं हिंडतो? हा, कुठं?
ते सब घालाय तुम्ही सगळ्याला. हा
एवढा एवढा दिसतो, चार पाच पोरं आहेत.
अहो, आता विषय काय सांगायची गोष्ट आहे होय.
काय बोला,
जाऊ शिव जाऊ.
लय बारीक गोष्ट तर लय चालत.
अहो शिवायचा आवाज आणते पण ना, काय येडं झालं उग. हा,
दे टेकर का किमती
अहो नाही डेकर नाही,
क्या आमच्या शब्दावर जा.
नाही राव. हो घ्या तुम्ही राव, आमच्या बाजून काय बोलत नाही राव, असं करत जा राव, काय राव.
तुमच्याच बाजूने बोललो रणजित भाऊ.
जरा देव बाप्पा. ए पोरा ये.
थांबा ना.
शेतकरी मित्रांनो या ठिकाणी व्यवहार चालू आहे. तुम्हाला मी फक्त आज व्यवहार दाखवणार व्हिडिओमध्ये व्यवहार कसे होतात या ठिकाणी पाहू शकता. बरेच गायी यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हे पहा या ठिकाणी बरेच गायी विक्रीसाठी आलेले आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर क्वालिटी वगैरे पाहू शकता तुम्ही. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर या ठिकाणी. काय ऑफर हिची वाली?
एक लाख साठ हजार रुपये.
सांगायला एक लाख साठ हजार.
हा, तुझे एक लाख पंचवीस हजार रुपये.
बाजारामध्ये कितीला मागणी आली याचीवाली? एक लाख पंचवीस. बरोबर. दाताला दाताला आदत आहे अजूनही.
आता ते अजून आता ते आता ते अजून
बरोबर मित्रांनो, दात आदत आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. अठरा महिन्याचं आहे का? बरोबर. कोणी मागितलं गेला?
हा, एक लाख पंचवीस हजार मागू राहिले, सकाळपासून मागू राहिले.
बरोबर. कितीपर्यंत द्यायची फायनल मग?
एक लाख तीस, एक लाख पस्तीस पर्यंत देऊ.
बैला राहू. मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे. पहिला रू मित्रांनो, अठरा महिन्याची. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल, किती गाई आणले आपण आज?
आम्ही अठ्ठावीस.
अठ्ठावीस आणले असेल.
हा, राहुरी.
कुठली खरेदी असते आपल्याली? राहुरीची खरेदी असते. आणि कोणकोणते बाजार करता आपण?
अं, लोणीच फक्त. हा, स्पेशल लोणीच.
लोणीच करता आपण. बरोबर. तर आज सकाळपासून किती विकले मग आपण?
आम्ही अं, अकरा ऐकले, अकरा.
अकरा विकले. बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटी वगैरे चांगले आहे त्या ठिकाणी. बरेच व्यवहार वगैरे चालेल. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर या या ठिकाणी पाहू शकता आपण, बरेच गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि व्यवहार पण चांगला आहे मित्रांनो. हे पहा,
साधा ते साधा ती. हा, छे ती. हा,
हे पहा, या ठिकाणी आले मित्रांनो शेतकरी.
नाही नाही, कारवडी मीच पहिली अजून कसं राहते. पाच पाच जण दिली. नाही नाही, गाभण आहे. दाताला कशी? अहो, तुम्ही मागा हात झटकू राहिले तुम्ही. आता ते आता
ए, काय सांगितलं त्याचे?
सांगत एक लाख. सगळा माल येतो शेटजी आपल्याकडे, शिंगडी बिंडी सगळ्या सगळ्या क्वालिटीच्या.
बरोबर. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
शहाऐंशी झिरो पाच चाळीस ऐंशी अठ्याहत्तर.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. यांच्याकडे बरेच गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी गाई वगैरे खरेदीसाठी यायचं असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. एक नंबर गाई आहेत, क्वालिटी वगैरे पाहू शकता या ठिकाणी. तर त्यांच्याकडे कमीत कमी दहा ते पंधरा गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पाहू शकता या ठिकाणी गाईंची क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. व्यवहार पण चांगला आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकतात, कारण तुम्ही बरेच त्यांच्या चॅनलला व्हिडिओ वगैरे पाहिले असेल.
कालवड पाय खाली कशी.
हे पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
या दोन्ही बघा, दोन्ही
काय ऑफर आहे दोघांचे?
दोन्ही साडेतीन लाख रुपये.
साडेतीन लाख रुपये दोघांचे का?
हा, एक आता ते, एक दोन दाते.
दाताला कसे दोघे? एक आदत एक दोन दाते. किती किती महिन्याचे ते?
हे सहा बारा बारा महिन्याचे.
बारा बारा महिन्याचे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. जर तुम्हाला जोडा घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट करा. घ्या बरं पुढे जरा. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. व्यवहार पण चांगला आहे यांचा बाजारामध्ये. जर
हे वीस प्लस पिळन, ते ब- बावीस प्लस पिळन आणि ते बावीस प्लस.
हे वीस प्लस आणि ते बावीस प्लस.
पहिलं वासरी.
पहिला रुवासरू आहे अजून. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. ज्या शेतकरी मित्रांना ही दहा दिवस बाकी आणि ही जनलेली, हिले किती दिवस झाले मग जणायला?
हिचे दहा दिवस बाकी आहे, हिची जनलेली आता रात्री. हाव, काल जनली.
काल जनलेली आहे. दुधाला काय सांगितलं आपण हिचं?
हिचा वीस प्लस आहे, हिचं बावीस प्लस.
वीस प्लस आहे आणि बावीस प्लस आहे. बरोबर मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. दुधाला पण चांगले आहेत आणि पहिला रुई आणि एक आदत आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एकदम सुंदर जोडा या ठिकाणी आलेला आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबरही टाकलेला आहे. जर कोणाला यायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता.
तुम्ही जरी घेतली तर पावतीवर लिहून घ्यावं लागेल.